रुपाली काय करते तू उपाशी मरत त्यांना खायला पियाला टाकायचं तिकडे दार दार रोख काय करायचं घास कापायचा पाऊस उतारलाय बाजरी गोवा करायची स्लेपवर पडली तशी हा इथं खात बसली का हाय का नाही अक्कल तुला कोणतं कोणतं करायचं बरं काय कामदान हाय का नाही कोणा खातच बसायचं कुरव उपाशी मरत त्यांना बघायचं ती बाजरी गोवा करायची पाऊस उतरलाय तिकडे गुरक लवकर

हात सुद्धा धुवून का पाणी गुठून नाही नरेच्या खाली दिलं नुसतं दारू रुपयाला कमी पडली की माणसाच्या माग माग पळत सुटायचं नुसतं माणसावर राग काढायचा काम करावं लागतं सगळं करायचं गुरं बघायची सारं बघायचं लावायचं काम करायला माणसाला माणसाने काम करीत राहायचं नाही करून घेतलं खायच्या टायमाला आलं राग काढाय नुसतं काही बी केल तरी काम किती केलं तरी कमीच वाटतोय कापायच काय नाही म्हटली मी नाही बोलायचं नुसतं माहितीच कसून दिले आठ वाजता मटण आणून दिलं बाई मटण शिजून पोरला चेअर पोहोरला धुणं नाही भांडी नाही काय नाही काय करते इथं मारायला लागलो उपाशी साऱ्या बसली खात खातली कवरवी काम आहे का नाही किती वाजलं साडेपाच वाजून दुरं उपाशी पाणी पाजायची मी आस दारं का हे करायचं तुम्हाला काय कोण खाऊ नका म्हणलं का तुम्ही ओढून घेतलं काय मी जे आता केलं की लगेच लावलं घासाला इकडं घास कापून जा तुमच्या जा माझे घाटच टाकते नाही कुणाचं टाकून पुढं काय माहिती गिरा मी जागे उठून नाही का द्या तर टाकून नुसतं गावला बायोको चिरा आता मालकाला असता घास टाकायचं गेलं निघून पुढं चाललं कुणाला मारा कुणाच्या घरी बस्ट्री जाऊन मोकली कापी ते गाठ निठे गुणांच्या मड्या होता काय दुखती गाये ना माझ्या लेकरांना लागत आहे दूध मला कापावं लागण गास ता यांच काय गेली येले तू आहे लाईट विना लाईट भरन वरकना काय आना कॅनला जा हालपडा घाल टाकड पाड्यात सारे सकाळ धरून कोळपळ झेर झालोय हा बघ इकडे इळा आणि इकडे इळा जा आन बैलगाडी झूपून काय बी जीवला सकाळ धरून तुम्ही घासा तसाचे तिगा ग बारिश काय पाद काय हाल दला इकडे घासा तसे नांगरत म्हणले पेरायची बीजवाची तीन अंगराटातच के

तुम्हाला काय माहिती घरी काय मला काम नव्हतं काही कसं नका कापू आजीबात काय नका मका बी नाही कापायचे मफली मी कापीत आजीबात काहीच करू काहीच नाही बैलगाडी झोपून आणते कापीते घरी मला काही येत नाही काही आणखी दाखीते ना आणूनच दाखीते बैलगाडी झोपून आणायची आजीबाज घास नाही कापायचा मका नाही कापायचे हात नाही लावायचा कुठं जायचं तिकडे जायचं हिंडायचं हिरभर काहीच नाही काम करायचं तुम्ही आज बजायला नाटकच करीत नुसतं काही मग काय मिस ना आता करायचं बिचाऱ्यांनी गाडी घेतली मका सुद्धा खाली नाही घेतली मका घेऊन आय का, का खाली जो म्हणजे जो बाय तुझा घेत बसा घेऊ का बिचऱ्याने करायचं गाडीच्या खाली मला बा गाडी घेऊन दुखून घे जाते आता गाडीत घेऊन जाते दुख करायचं नुसतं दुःखून खयाचं कामच नाही सांगायचं काही फार काम असूनच करायचं आता काचरा कुठे लिंबाच्या दाडा होता कासरा मग आता लिंबाच्या दाडा होतो नाही चाबूक मिसा उलट कासरा कुठे गेला कुणाला कासरा बी आता कशा दुपावा ते बी नाही कळायचे पण दुपावात लागते नी देवाकडे काय नाही गुपवाला मराठी दगावाचे झाले खरं दुसऱ्याने करायचं यांनी काय करायचं काय माहिती माणूस आपल्याला करा लावते म्हणजे काय करावा तरी काय बाई लेकरांचं बघावा काही बघावा का काय बघावं कोणतं कोणतं बघावं माणसाने तरी